मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आज दिनांक 9/4/25 या दिवशी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे कार्यकर्ते फैजपूर उपविभाग कार्यालय येथे गेल्या काही दिवसापासून, 2-3 दिवसापासून आपल्या राज्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि खोटं बोलून बदनाम करण्याचा जो षडयंत्र नाथाभाऊ यांनी रचलेला आहे, गिरीशभाऊ यांच्या विरोधात त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सर्व भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीचे कार्यकर्ते प्रांत ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो होतो. एवढं गलिच्छ राजकारण आज पावेतो या राज्यामध्ये कधी झालं नव्हतं, परंतु सत्ता गेली म्हणून काहीतरी आपण कुठेतरी काही ना काही एक नाहीतर दुसरं उकरून काढावं, विकासाची स्पर्धा न करता कमरेखालची स्पर्धा करण्याचा जो यांनी छंद लावला आहे आणि दुसऱ्यांना बदनाम करण्यासाठी आणि आपण स्वतः काहीतरी मोठे पिक्चरमध्ये येऊ आणि टीव्हीवरती दिसण्यासाठी हा जो कार्यक्रम त्यांनी केलेला आहे हा निषेधार्थ आहे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचे कार्यकर्ते त्यांचा निषेध करतो आणि त्यांच्यावरती योग्य ती कार्यवाही कायदेशीर व्हावी अशी आम्ही प्रांत साहेबांना विनंती केलेली आहे.
सर्व भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीचे सर्व कार्यकर्ते उपविभागीय अधिकारी फैजपूर यांच्याकडे एकनाथराव खडसे यांनी आमचे नेते, महायुतीचे नेते श्री गिरीशभाऊ महाजन यांच्यावरती गलिच्छ शब्दामध्ये एका वार्ताहराकडे त्यांनी ज्या बातम्या पसरवण्याचं काम केलं आहे ते निषेधार्थ आहे. त्यांना काही ना काही कारणानं आता फोकसमध्ये राहावं असं वाटत असतं, पण चांगल्या कामात फोकसमध्ये राहावं, वयामानाच्या हिशोबानं चांगले फोकस वापरावे. अशा गलिच्छ भाषे वापरून बदनाम करण्याचं काम थांबवावं आणि त्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेना युतीचे कार्यकर्ते उपविभागीय अधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी याची मागणी केलेली आहे.
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गिरीश भाऊ अंगार है,
बाकी सब भंगार है.
गिरीश भाऊ अंगार है,
बाकी सब भंगार है.
नाथा भाऊ अंगार है,
भंगार है. भाजप सेना युतीचा विजय असो. भाजप सेना युतीचा विजय असो.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.